नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या सप्टेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण मंडळी आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय गणित मात्र विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला येतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये नेहमीप्रमाणे शुभ आणि अशुभ दिवस जाणून घेणार आहोत. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यापुरता कुठला करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून 14 मे 2025 पर्यंत सुरू झालेलं आहे पाचव्या हे शुभ घरातून. कुंडलीतलं पाचवं घर हे अत्यंत शुभ स्थान म्हणजे भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ अशुभ फळं संपूर्ण मे 24 ते मे 25 या काळासाठी. तसेच शनिग्रह 29 जून पासून वक्री 138 दिवसांसाठी झालेला आहे 15 नोव्हेंबरपर्यंत. त्याचे काय बरं परिणाम आपल्या राशीला मिळतात, काय बरं मिळणार आहेत, हे दोन्ही व्हिडिओ अवश्य पहा. या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग आजचा हा महिना सप्टेंबर कसा राहतोय आपल्या मकर राशीसाठी इतर ग्रहयोगांच्या दृष्टीने, त्याचा करूया अभ्यास. सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊया आपल्या आरोग्याच्या विषयात. आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे बुध. हा 23 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे कुंडलीच्या अष्टम स्थानात, आठव्या घरात. त्यामुळे बुध काहीसा कमजोर असणार आहे, ज्याचा फटका आपल्याला आरोग्याच्या संदर्भात स्किन इन्फेक्शन, फूड पॉयझनिंग, संधिवात, नसांचे आजार, हातापायाला मुंग्या येणं यासारख्या आरोग्याच्या तक्रारी निर्माण करणारा राहू शकतो. कुंडलीमध्ये बुधग्रहाचा संबंध हा कागदपत्र, परस्परांमधील विश्वास, एकमेकांच्या मतांचा आदर, वैचारिक भूमिका आणि संबंध यासाठी विशेष करून पाहिला जातो. 23 सप्टेंबरपर्यंत आठव्या घरामध्ये म्हणजे अशुभ स्थानामध्ये बुधग्रहाच्या गोचर ग्रह भ्रमणाचे जे परिणाम आहेत या सगळ्याच बाबतीमध्ये घ्यायला सांगतायत काळजी आपल्या मंडळींना. म्हणजेच व्यवहारामध्ये आपल्याला या कालखंडात महत्त्वाचे निर्णय फार सांभाळून घ्यायचे आहेत विचारपूर्वक. कोणावरही विश्वासून आणि विसंबून राहून व्यवहार करायचे नाहीत. कोणतंही काम मध्यस्थांवरती अवलंबून या काळात जर करत असाल एखाद्या एजंटच्या माध्यमातून तर आर्थिक व्यवहार त्याच्याबरोबर सुरुवातीला टाळलेले उत्तम राहतील, नाही तर मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. आपल्या दैनंदिन व्यवहारातील काही गुप्त गोष्टी असतात, त्या कधीही बाहेर येणार नाहीत, चालतच नाहीत, ह्या काळात त्या जास्त सांभाळा. तसेच आपल्या महत्त्वाच्या वस्तू, महत्त्वाची कागदपत्र गहाळ होणं, चोरीला जाणं या बाबतीत सुद्धा काळजी घ्यायची आहे आपल्या मंडळींना. कोणत्याही कामाच्या संदर्भात कोणालाही आधीच शब्द देऊन किंवा आश्वासन देऊन बसू नका, नाहीतर ऐनवेळी नाचक्की होईल, शब्द मागे घ्यावे लागतील. कामातील अपूर्ण व्यवस्थेमुळे कुटुंबातील, समाजातील, कार्याच्या ठिकाणची आपली विश्वासार्हता आपल्याला डोळ्यात तेल घालून सांभाळायची आहे या 23 तारखेपर्यंतच्या कालखंडामध्ये. त्यासाठी योग्य व्यवहाराला महत्त्व द्या, कारण मंडळी व्यवहाराच्या माध्यमातूनच व्यक्ती समोरच्या मनामध्ये घर करतो किंवा समोरच्या व्यक्तीच्या मनातून खाली उतरतो. या परिस्थितीमध्ये बदल मात्र 23 सप्टेंबर नंतर होणार आहे, कारण हाच बुधग्रह अष्टम स्थानातून स्वतःच्या राशीमध्ये भाग्यस्थानात नवम स्थानात पदार्पण करतो आहे स्वतःच्या राशीत. त्यामुळे अडून राहिलेली कामं, कागदपत्रांचे व्यवहार पुढे सरकायला लागतील 23 सप्टेंबर नंतर. आणि म्हणूनच या महिन्यातील कोणतेही महत्त्वाचं काम असेल तर ते 23 तारखेनंतर हाती घेतलेलं उत्तम राहील. आपल्या कार्यालय आणि नियोजनाला भाग्याची साथ सुद्धा मिळेल. यामुळेच यशाची गणितं इथून पुढे जुळायला लागतील. त्यातच 18 सप्टेंबर नंतर शुक्र ग्रह सुद्धा स्वतःच्या तूळ राशीमध्ये प्रवेश करतोय, तेही कर्मस्थानात म्हणजे कुंडलीच्या केंद्रस्थानात दिग्बली बनतोय, ज्यामुळे आर्थिक कोंडी सुटायला मदत होईल. शुक्र, रवी, बुध या ग्रहांची साथ या महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यापासून चांगली मिळत राहील. याचा लाभ नोकरदार आणि व्यावसायिक अशा दोनही मंडळींना आपल्या कारकिर्दीमध्ये चांगला होईल. अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होण्यासाठी अधिकची मेहनत मात्र घ्यावी लागेल, परंतु मेहनतीला यश मिळायला लागेल या शेवटच्या आठवड्यात. असं असलं तरी कामानिमित्ताने बाहेर गावात जाणे येण्याचे योग या महिन्यात सुरू राहतील. नोकरीच्या निमित्ताने एखादा राहत्या घरापासून लांबचा जॉब ऑफर झाला तर अवश्य त्याचा विचार करू शकता, फायद्यामध्ये राहाल भविष्यासाठी. विद्यार्थ्यांना 18 सप्टेंबरपर्यंत घ्यावी लागणार आहे प्रचंड मेहनत आपल्या अभ्यासावर. भाग्यस्थानामध्ये एकत्र आलेले शुक्र आणि केतू, कारण शुक्र हा आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे. या दोन ग्रहांची युती विद्यार्थ्यांना अभ्यासापासून थोडं भटकवू शकते. नको तिथे वेळ वाया जाऊन अभ्यासातील प्रगतीला खीळ बसू शकते, तेव्हा विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे. नको त्या नात्यांचा गुंता उगाच वाढवायचा नाही, असा सल्ला सध्याचे ग्रहयोग विद्यार्थ्यांना देत आहे. 18 सप्टेंबर नंतर परिस्थितीमध्ये सकारात्मक बदल होताना जाणवतील. शुक्र येत आहे त्याच्या स्वतःच्या राशीत केंद्रस्थानात, त्यामुळे ॲग्रिकल्चर, कला, art, travels and tourism, publication, social media, event management, कायदा, law, accounting, finance, hotel management, business, business management, share market यामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मात्र हा कालखंड तिथून पुढे उत्तम जोर देणारा राहील आणि चांगले परिणाम मिळवणारा राहील. शिष्यवृत्तीसाठी परीक्षा देणार असल्यास दुसरा पंधरवडा अनुकूल आहे. ज्यांना शिकता शिकता नोकरी करायची अशा विद्यार्थ्यांनी अवश्य या दुसऱ्या पंधरवड्यात आपले त्या दृष्टीचे प्रयत्न वाढवावेत. जॉब प्लेसमेंटसाठी सुद्धा या महिन्यात जोरकस प्रयत्न केल्यास आपल्याला खूप सुंदर परिणाम मिळतील. तसेच ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं प्लॅनिंग करायचं आहे किंवा करतायत त्यांनी 23 सप्टेंबर नंतर आपल्या ह्या प्रयत्नांचा जोर वाढवायला हरकत नाही. शुक्रग्रहाचे शुभ भ्रमण विवाह इच्छुक मंडळींसाठी सुद्धा राहणार आहे अनुकूल. वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा आनंद आणि समाधान देणारा हा महिना आपल्या राशीसाठी असणार आहे. तर ज्यांना संततीबद्दल निर्णय घ्यायचा आहे त्यांनी दुसऱ्या पंधरवड्यात आपला संततीचा निर्णय घ्यायला हरकत नाही. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा कुंडलीच्या माध्यमातून माहिती करून घ्यायची असल्यास, वास्तूला वास्तुशास्त्राप्रमाणे घडवायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं यामधलं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडलीचं मार्गदर्शन, वास्तूचं मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार करता pharma, infra, FMCG, power, electronic, त्याचप्रमाणे IT, chemical आणि इंजिनिअरिंग ह्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करणं फायद्याचं राहील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा असणार आहे, त्यामुळे सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे या महिन्यामध्ये. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायला अवश्य हरकत नाही या महिन्यामध्ये. तर मंडळी, ही होती आपल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यामधल्या 30 ते 31 दिवसामध्ये सगळ्या 12 घरातून 12 राशीतून होत असतो, कारण हा चंद्र 2.25 दिवसांनी आपली राशी बदलत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून 6वं, 8वं आणि 12व्या घरातून सुरू असतं त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णयाची. मंडळी, असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे या महिन्यातल्या 2, 3, 12, 13, 24, 25, 26 या तारखांना. त्यामुळे या दिवशी सावधानता ठेवा आपल्या व्यवहारामध्ये आणि आरोग्याची घ्या काळजी. मानसिक शांतता बिलकुल ढळून देऊ नका. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये असणार आहे आपल्या राशीला 1, 4 ते 11, 14 ते 23, 27 ते 30 या तारखांना. त्यामुळे महत्त्वपूर्ण आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं, महत्त्वाचे निर्णय घेणं यासाठी या तारखांचा वापर करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक नेहमी आम्ही खाली देतो, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, कारण आता येत आहेत गणपती बाप्पा आणि ह्या गणपती बाप्पाच्या कालखंडामध्ये कशी करावी पूजा अर्चना असे बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत, ते अवश्य पहा. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मी आणि महाविष्णूंचा मंत्र ओम श्री लक्ष्मी नारायण नमो नमः एक माळ अवश्य सुरू ठेवा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनामावली पठण अवश्य करा या संपूर्ण महिन्यामध्ये.
तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची संपूर्ण माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आपल्या मित्रपरिवारात आणि नातेवाईकांमध्ये. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठे आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध शिवपिंडे, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, विविध प्रकारचे शंख, दक्षिणावर्ती शंख आपण वाजवतो देवपूजेत तो शंख, हे सुद्धा मागवायचं असेल आमच्याकडून तर अवश्य आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी, असा हा गणरायाचा सप्टेंबर महिना, भाद्रपद महिना आपल्या सगळ्या राशींच्या मंडळींना शुभ जावो, गणेशाच्या आशीर्वादाचा जावो हीच प्रार्थना करून आपण थांबूया ह्या विषयाला आणि पुढच्या भागामध्ये माहिती घेऊया कुंभ राशीची. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.